नमस्कार. अति अहंकार असलेल्या दामिनीचा अहंकार मोडकळीस आणत सायली अर्जुनने प्रियाला तर कोर्टात साफ तोंडघशी पाडलेलंच असतं, पण आतापर्यंत सगळ्या केस जिंकलेल्या दामिनीच्या मात्र चांगल्याच मुसक्या आवळलेल्या असतात. दामिनीचा चेहरा साफच पडलेला असतो. त्यावेळेला मात्र अर्जुन आणि सायली मुद्दामून तिच्या जखमेवरती मीठ चोळतात. अर्जुन दामिनी देशमुखला बोलतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, कितीही काय करायचं आहे तेवढं कर, पण शेवटी ही केस तू हरणारच. तेव्हा लगेच सायली म्हणते, काय आहे ना दामिनी देशमुख, अहंकार एवढासुद्धा असू नये की तुम्हाला असंच वाटत राहील की तुम्हीच ही केस जिंकणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची ॲडव्होकेट दामिनी देशमुख, सामना माझ्या नवऱ्याशी आहे. तेव्हा लगेच दामिनी बोलते, तुम्हाला तर असंच वाटतंय की तुम्हीच ही केस जिंकणार. काय आहे ना अर्जुन सुभेदार, फक्त ही सुरुवात आहे आणि तुला तर असंच वाटत असेल की तू तू ही फेरी जिंकलास म्हणजे तू केसच जिंकलास, तर असं होत नाही. काही झालं तरीसुद्धा केस अजून बाकी आहे. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, हो, पण केसचे दिवससुद्धा आता खूप कमी आहेत. खरं सांगायचं तर आता दिवस तुमचे भरलेत ॲडव्होकेट दामिनी, दिवस मोजायला घ्या, कारण इयरिंगचे दिवस आता कमी राहिलेत आणि आता केस मीच जिंकणार. हे ऐकल्यानंतर दामिनी तर तोंडघशी पडते. त्याच वेळेला सायली बोलते, येऊ शकता तुम्ही, आमचं काम तर झालं, आता तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोला. पण दामिनीकडे तर शब्दच नसतात, कारण दामिनी तर चांगलीच तोंडघशी आपटलेली असते. तिच्या तोंडून तर एकही शब्द निघत नसतो. त्यावेळेला अर्जुन आणि सायली तिथून निघून जातात. त्याच वेळेला सायली अर्जुनला म्हणते, आज तर त्या दामिनीचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. मला खूप आनंद झालाय त्या दामिनीचा चेहरा बघून. मी तुम्हाला सांगू शकत नाही किती आनंद झालाय तो. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी त्या दामिनीला मात्र मी सोडणार नाही. तिची योग्य ती लायकी मी तिला दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र सायली बोलते, खरं सांगू का अर्जुन सर, आपल्याला तिच्याशी काही एक देणं घेणं नाही आणि मुळात आपल्याला तिच्याशी भांडायचंच नाही, विषयच संपवा ना. खरं सांगायचं तर आपल्याला फक्त आणि फक्त ही केस जिंकायची आहे, बाकी काही नाही. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही पण ना, चला. इकडे मात्र दामिनी घरी आलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. दामिनीची खूपच चिडचिड झालेली असते.
दामिनी स्वतःला खूपच कोचत असते. ती म्हणत असते, दामिनी आजपर्यंत तू एकही केस हरलेली नाहीस आणि आज मात्र तू केस हरलीस, आणि तेही कोणामुळे? त्या अर्जुन सुभेदारमुळे, ज्याची तुझ्यासमोर राहायची लायकीसुद्धा नाही त्याच्यासमोर. तेव्हा मात्र तिथं महिपत आलेला असतो आणि महिपत मोठ्याने बोलतो, दामिनी मॅडम तुम्ही तर आज तोंडघशीच पडलात की हो. त्यावेळेला दामिनी म्हणते, तुम्ही काय माझ्या जखमेवरती मीठ चोळायला आलायत का? पहिल्यांदा आत्ताच्या आत्ता इथून निघा, कारण मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. हे ऐकल्यानंतर दामिनीला महिपत बोलतो, जरा थंड व्हा थंड, एवढं कशाला तापताय? अहो तो अर्जुन सुभेदार आहे, मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगितलं त्याचा नाद करू नका. तेव्हा लगेच दामिनी बोलते, हे सांगायला तुम्ही इथं आलात? पहिल्यांदा इथून निघा, मला तुमचं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही. आणि ती आदळआपट करत असते. तेव्हा लगेच महिपत बोलतो, अशी आदळआपट करून किंवा वस्तू तिकडच्या इकडे फेकून काही होणार आहे का? अहो जरा विचार करा तुमच्या वागण्याचा. खरं तर तुमचं हे वागणंच मुळात मला पटत नाही. तुमच्या या वागण्याचा मला त्रास होतोय, त्रास. आता तर मला काही एक बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला सत्य काय ते बाहेर काढावंच लागेल. तेव्हा मात्र महिपत बोलतो, दामिनी मॅडम जरा थंड व्हा. अहो तो अर्जुन सुभेदारच आहे. मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, स्वतःला सुधारा, पण नाही, तुम्ही मात्र स्वतःशीच ठरवून घेतलेलं आहे की केस मात्र तुम्हीच जिंकणार. मी तुम्हाला हेच सांगत होतो, तो अर्जुन सुभेदार कधी कोणता पुरावा समोर आणेल आणि आपण कधी तोंडघशी पडू हे कधीच आपल्याला कळणार नाही. तेव्हा मात्र दामिनी खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. दामिनी मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला या गोष्टीबाबतीत काही ऐकायचं नाही आणि मुळात मला कोणत्याच गोष्टीचं उत्तर द्यायचं नाही. तो जरी अर्जुन सुभेदार असला ना तरीसुद्धा मी दामिनी आहे, दामिनी. आणि दामिनी कधी हरण्यासाठी केस लढतच नाही, तर ती जिंकतच असते. तेव्हा लगेच महिपत बोलतो, काय आहे ना, एवढासा डायलॉग मारला की झालं असं होत नाही ना, शेवटी कोर्टात पुरावे लागतात. तेव्हा दामिनी बोलते, हे सर्व तुमच्यामुळे झालंय, ती प्रिया पचकली म्हणून तर हे सर्व झालं, नाहीतर हे सर्व झालंच नसतं. तेव्हा मात्र दामिनी देशमुख खूपच चिडलेली असते. इकडे मात्र अर्जुन सायलीला म्हणत असतो, मिसेस सायली, आता काही झालं तरी प्रियाचं खरं रूप सर्वांसमोर आलंय, पण आता सगळेजण किती त्या प्रियाला सपोर्ट करतायत यावर सगळं काही अवलंबून आहे.
तेव्हा मात्र सायली मोठ्याने बोलते, पुरे, काय आहे ना, आपल्याला वाद घालायचाच नाही आणि तसंही प्रियाचं जे काही वागणं होतं ते सर्वांनी पाहिलेलं आहे, त्यामुळे आपण कशाला काही बोलायचं. आतासुद्धा जर का सर्वांचे डोळे उघडलेच नसतील तर आपण गप्प बसलेलंच बरं. आणि मला तरी असंच वाटतंय की आपण या गोष्टीमध्ये पडूच नये. माझी तर इच्छाच नाही आहे सर्व गोष्टींमध्ये पडायची. खरं सांगायचं तर लवकरात लवकर हे सगळं प्रकरण मला बंदच करायचं आहे आणि मला तर आता या गोष्टींमध्ये लक्षच घालायचं नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि ते मोठ्यानी सायली अर्जुनला म्हणतात, सायली अर्जुन, तुम्ही जे काही आमच्या समोर आणलं ते कळतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा सायली अर्जुन, कितीही काही झालं तरीसुद्धा सत्य कधीच बदलत नसतं. तेव्हा लगेच सायली बोलते, अगदी बरोबर बोललात रविराज काका, सत्य कधीच बदलत नाही, म्हणून तर तुमच्या मुलीला आम्ही रंगेहात पकडलंय. तुमची मुलगी एक नंबरची खोटारडी आहे हे आम्हाला कळून चुकलंय. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आणि काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित करेनच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता तर मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचंच आहे. तेवढ्यात मात्र सायली रविराजना म्हणते, रविराज काका शांत व्हा, आताच लगेच आपल्याला कोणत्या गोष्टी हाताळायच्या नाही, तुम्ही शांत राहा. आता प्रियाला भीती वाटत राहू देत, कदाचित तिला भीती वाटली तरच ती नीट वागेल. तेवढ्यात अर्जुन मिस सायलीला बोलतो, मिसेस सायली, खरं तर मला त्या तन्वीचा एवढा राग आलाय, एवढा राग आलाय की सांगू शकत नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, राग तर मला सुद्धा आलाय, पण स्वतःवरती कंट्रोल ठेवता आला पाहिजे, कारण उगाचच राग आलाय म्हणून तिथं जाऊन आपल्या मनातलं सगळं ओकणं योग्य नाही. योग्य ती वेळ, योग्य ते ठिकाण सगळं बघितलं पाहिजे. उगाच आपल्यामुळे कोणालाही त्रास व्हायला नको. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली तुम्ही किती विचार करता. तेव्हा लगेच सायली बोलते, खरं सांगायचं तर रविराज काकांना जेवढा त्रास झालाय तेवढाच तर त्रास पूर्ण आजी, आई, बाबा यांना सगळ्यांना होणार आहे. आणि खरं तर अश्विन भाऊजी तर खूपच खचणार आहेत. अर्जुन सर, जर का तुमची जास्त गरज कोणाला असेल तर ती फक्त आणि फक्त अश्विन भाऊजींना. तुम्ही प्लीज त्यांना सावरा, कारण तेच पूर्णपणे खचणार आहेत. आणि मला तर या गोष्टीचाच आनंद आहे की बस आता लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे.
तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अश्विन खचला तरीसुद्धा त्याला साथ करायला मी आहे, तुम्हाला घाबरायची गरज नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही, कारण कितीही काही झालं तरी प्रियाचा खोटेपणा अश्विन भाऊजींसमोर उघड झालाय आणि त्यामुळे अश्विन भाऊजी काय करतील आणि काय नाही हे आपण सांगू शकत नाही आणि आपल्याला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली तुम्ही काळजी करू नका, सगळं काही नीटच होईल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही मिसेस सायली. तेव्हा मात्र मिसेस सायली मोठ्याने बोलते, नको, काळजी करायचा तर प्रश्नच येत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, खरंच मानलं पाहिजे अर्जुन सर तुम्हाला, आता सगळं काही नीट करू आपण, पण तुम्ही शांत राहा. इकडे दामिनीची चिडचिड चालू असतेच. त्यावेळेला महिपत डोक्याला हात लावतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली अर्जुनने दामिनीच्या चांगल्याच नांग्या ठेचल्यात का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.